जीवित प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनल लिंक विश्वासी लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद. आध्यात्मिकरित्या मृत होण्याचा अर्थ काय आहे? आध्यात्मिक रीतीने मृत होणे म्हणजे देवापासून वेगळे होणे होय. जेव्हा आदामाने उत्पत्ती तीन अध्याय सहा वचन मध्ये पाप केले, तेव्हा त्याने सर्व मानवजातीला मृत्यूला कवटाळले. आदाम आणि हव्वा यांना देवाची आज्ञा होती की त्यांनी चांगल्या आणि वाईटाच्या ज्ञानाच्या झाडाचे फळ खाऊ नये. ही आज्ञा मोडल्यास मृत्यूला सामोरे जावे लागेल. या चेतावणीसह ही आज्ञा देण्यात आली होती. आणि यहोवा देवाने मनुष्याला आज्ञा दिली की बागेतील प्रत्येक झाडाचे फळ तू मुक्तपणे खा, पण चांगल्या आणि वाईटाच्या ज्ञानाच्या झाडाचे फळ तू खा, त्याचे फळ कधीही खाऊ नका, कारण ज्या दिवशी तुम्ही ते खाल त्या दिवशी तुम्ही नक्कीच मराल. त्याच दिवशी मराल. या वाक्यांशाचे शब्दशः भाषांतर तुम्ही खाल तेव्हा मराल असे केले जाऊ शकते. हे आध्यात्मिक मृत्यूपासून सुरू होणारी मृत्यूची सतत स्थिती दर्शवते. आयुष्यभर शरीराच्या संथ ऱ्हासाने प्रगती करते आणि शेवटी शारीरिक मृत्यूमध्ये समाप्त होते. तात्काळ आध्यात्मिक मृत्यूमुळे आदाम देवापासून वेगळा झाला. देवापासून लपण्याची त्याची कृती पण प्रतिबिंबित करते. तसेच त्याचे पाप स्त्रीवर सोपवण्याचा त्याचा प्रयत्न. उत्पत्ती तीन अध्याय बारा वचन. दुर्दैवाने हा आध्यात्मिक आणि शेवटी शारीरिक यांच्यापुरता मर्यादित नव्हता. मानवजातीचा प्रतिनिधी म्हणून आदामाने सर्व मानवजातीला त्याने केलेल्या पापाकडे नेले. पॉल रोम पाचवा अध्याय बारा वचन मध्ये हे स्पष्ट करतो की पाप आणि मृत्यू जगात आले आणि आदामाच्या पापामुळे सर्व मानवजात पडली. या व्यतिरिक्त रोम सहावा अध्याय तेवीस वचन म्हणते की पापाची मजुरी मृत्यू आहे. पापी मरण पावले पाहिजे, कारण पाप आपल्याला देवापासून वेगळे करते. जीवनाच्या स्रोतापासून कोणतेही वेगळे होणे हे आपल्यासाठी नैसर्गिकरित्या मृत्यू आहे. पण केवळ आनुवंशिक पापामुळेच आपल्यामध्ये आध्यात्मिक मृत्यू होतो असे नाही, पण हे आपल्या पापी कृत्यांचेही योगदान आहे. इफिस दोन शिकवते की तारणाच्या आधी आपण आपल्या अपराधांमध्ये आणि पापांमध्ये मेलेले होतो. वचन एक. हे निश्चितपणे आध्यात्मिक मृत्यूला सूचित करते, कारण मोक्षप्राप्तीपूर्वी आपण शारीरिकदृष्ट्या जिवंत होतो. आम्ही त्या आध्यात्मिक मृत अवस्थेत असताना देवाने आम्हाला वाचवले. वचन पाच, रोम पाचवा अध्याय आठ वचन देखील पहा.
कलस्सै दोन अध्याय तेरा वचन या सत्याचा पुनरुच्चार करतो. त्याने तुम्हाला त्याच्याबरोबर जिवंत केले, जे तुमच्या अपराधांत व तुमच्या शरीरात मेलेले होते, आणि आमच्या सर्व अपराधांची क्षमा केली. आम्ही आमच्या पापांमध्ये मेलेले असल्यामुळे आम्ही देवावर किंवा त्याच्या वचनावर पूर्ण विश्वास ठेवण्यास सक्षम नव्हतो. येशू सातत्याने असा दावा करतो की आपण त्याच्याशिवाय शक्तिहीन आहोत. योहान पंधरावा अध्याय पाच वचन. आणि जोपर्यंत देव त्याला सक्षम करत नाही तोपर्यंत आपण देवासमोर येऊ शकत नाही. योहान सहा अध्याय चव्वेचाळीस वचन. पॉल रोम आठ मध्ये शिकवतो की आपले नैसर्गिक मन आपल्याला देवाच्या अधीन होऊ देत नाही किंवा त्याला संतुष्ट करू देत नाही. वचन सात आणि आठ. आपल्या पतित अवस्थेत आपण देवाच्या गोष्टी समजून घेण्यास सक्षम नाही. एक करिंथ दोन अध्याय चौदा वचन. हे देवाचे कार्य आहे ज्याद्वारे तो आपल्याला आध्यात्मिक मृत्यूपासून जिवंत करतो, ज्याला पुनर्जन्म म्हणतात. पुनरुत्थानाचे कार्य केवळ पवित्र आत्म्याद्वारे, येशू ख्रिस्ताच्या मृत्यू आणि पुनरुत्थानाद्वारे केले जाते. जेव्हा आपण पुनर्जन्मित होतो तेव्हा आपण ख्रिस्तासोबत एकरूप होऊन जिवंत होतो. इफिस दोन अध्याय पाच वचन. आणि पवित्र आत्म्याने नूतनीकरण केले जाते. तीतस तिसरा अध्याय पाच वचन. योहान तीन अध्याय तीन वचन सात वचन मध्ये येशूने निकेदेमला शिकवल्याप्रमाणे हे दुसऱ्यांदा जन्म घेण्यासारखे आहे. देवाने जिवंत केल्यामुळे आपण खरोखर पुन्हा कधीही मरणार नाही. आपल्याला अनंतकाळचे जीवन आहे. येशू अनेकदा म्हणतो की त्याच्यावर विश्वास ठेवणे म्हणजे सार्वकालिक जीवन. योहान तीन अध्याय सोळा आणि छत्तीस वचन, सतरावा अध्याय तीन वचन. पाप मृत्यूकडे नेतो. यातून सुटण्याचा एकमेव मार्ग म्हणजे पवित्र आत्म्याने तयार केलेल्या विश्वासाने येशूकडे येणे हा मृत्यू आहे. ख्रिस्तावरील विश्वास आध्यात्मिक जीवनाकडे आणि शेवटी अनंतकाळच्या जीवनाकडे नेतो. आमेन.